पुणे नाशिक महामार्ग व नगर कल्याण महामार्गाच्या चौकामध्ये आळेफाटा या ठिकाणी एस टी महामंडळाचं बसस्थानक आहे. परंतु या बसस्थानकामध्ये सध्या पाऊस सुरू असल्यामुळे चिखल अधिक प्रमाणात होतोय. याच खड्डे साचलेल्या पाण्यातून ज्यावेळेस बस जाते तर ते पाणी प्रवाशांच्या अंगावर उडतंय. गेले काही वर्ष या बसस्थानकाची अवस्था अशी विचित्र झाली. एस टी महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतायत काय, असाही प्रश्न समोर येतोय. कारण लाखो रुपये प्रवाशांच्या खिशामधून ज्यावेळेस तुम्ही घेता त्यावेळेस त्यांना चांगली सेवा देण्याची जबाबदारी तुमचीच आहे. एस टी महामंडळाचे अधिकारी या संदर्भामध्ये दक्ष राहून बहुजन सुखाय बहुजन हिताय ह्या ब्रीदवाक्याचा उपयोग खऱ्या अर्थाने प्रवाशांना करून देतील अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Alephata.